मध्य रेल्वेच्या कर्जत नंतरचे प्रमुख स्थानक असलेल्या भिवपुरी रोड रेल्वे स्थानकाबाहेरून डिकसळ गावाच्या दिशेने जाणाऱ्या रस्त्याची अवस्था पावसाळ्यात अत्यंत भयावह झाली आहे. मोठमोठ्या खड्ड्यांमुळे रस्त्यावर वाहतुकीला अडथळा निर्माण होत असून साचलेल्या पाण्यामुळे पादचाऱ्यांचे आणि वाहनधारकांचे हाल सुरू आहेत. या रस्त्याचा वापर दररोज हजारो प्रवासी आणि आजूबाजूचे ग्रामस्थ करतात. मुंबईकडे रोजच्या कामानिमित्त जाणाऱ्या प्रवाशांसाठी हे स्थानक अत्यंत महत्त्वाचे असतानाही येथे पोहोचण्यासाठीचा रस्ता धोकादायक बनला आहे. शनिवार रविवारच्या सुट्ट्यांमध्ये पावसाळी सौंदर्य अनुभवण्यासाठी निसर्गप्रेमी पर्यटक या भागात मोठ्या संख्येने येतात. मात्र खड्ड्यांनी भरलेल्या रस्त्यांमुळे त्यांचाही अनुभव दुर्स्वरूप बनतोय. भिवपुरी रोड रेल्वे प्रवासी संघटनेने यापूर्वी रेल्वे प्रशासन, स्थानिक ग्रामपंचायत, आमदार व खासदारांना वेळोवेळी लेखी तक्रारी दिल्या असूनही या समस्येकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष होत असल्याचा आरोप संघटनेकडून करण्यात आला आहे. ही गंभीर बाब लक्षात घेता संबंधित प्रशासनाने आणि लोकप्रतिनिधींनी तातडीने लक्ष घालून रस्त्याची डागडुजी, पाणी निचऱ्याची व्यवस्था आणि सुरक्षित प्रवासाची हमी द्यावी, अशी मागणी भिवपुरी रोड प्रवासी संघटनेने केली आहे.
भिवपुरी स्टेशनकडून डिकसळ गावाकडे जाणाऱ्या रस्त्याची अवस्था दयनीय झालेली आहे. या संदर्भात मी प्रवासी संघटनेचा अध्यक्ष म्हणून अ, रेल्वेचे डी आर एम असतील, स्थानिक आमदार असतील, स्थानिक खासदार असतील, उमरोळी ग्रामपंचायत असेल, यांना वेळोवेळी मी पत्रव्यवहार करतोय, जेणेकरून प्रवाशांची गैरसोय दूर करावी. इथल्या अ, रिक्षावाल्यांनाही नाहक त्रास सहन करायला लागतोय, त्यांच्या रिक्षाचं नुकसान होतंय. आपण पाहत असाल, इथे भरपूर खड्डे पडलेले आहेत, अक्षरशः पाणी साचलेलं आहे, तळा साचलेला आहे. तर त्याकरता माझी उमरोळी ग्रामपंचायत विनंती असेल, यांनी जे तात्काळ खड्डे भरावे, नाही तर या रस्त्याची द- दुरस दुरवस्था जी आ- झालेली आहे ती दूर करावी. इथल्या स्थानिक आमदारांनी या रस्त्यासाठी निधी टाकलेला आहे, पण अ, निधी टाकूनसुद्धा अजून या रस्त्याचं काम झालं नाही. तर लवकरात लवकर हे काम करावं अशी मी या प्रवासी संघटनेच्या नात्याने मी अ, विनंती करत आहे.
अ, समोरचा जो रस्ता आहे स्टेशनकडे येणारा, त्याची खूपच दुरावस्था झालेली आहे आणि जे प्रवासी ते आमच्या रिक्षाला पण खूप त्रास होत आहे आणि जे प्रवासी पण अ, त्यांची पण मागणी आहे का हा रस्ता कधी दुरुस्त होण्यासाठी. अ, एकच मागणी आहे ग्रामपंचायतकडे का त्यांनी हा रस्ता लवकरात लवकर दुरुस्त करावा, नाहीतर खड्डे पण भरून दिले तरी चालतील. गाड्यांचे पण खूप आमचे नुकसान होत आहे. तर अ, बघा, आमची एक एक समस्या आहे ती तुम्ही दूर करावी, ही ग्रामपंचायत एक मागणी आहे आमची.
Janoday गणेश पवार, कर्जत.